जुन्नर तालुक्यातील अनेक भागांमध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस झाला. झालेल्या पावसानं शेतांमध्ये अक्षरशः पाणी साचलं होतं. रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत होतं. साचलेल्या पाण्याने शेताच्या बांधणी फोडून वाट मोकळी करून घेतली. मात्र हे पाणी सगळीकडं हाहाकार करत होतं. विशेषतः उंब्रज, काळवाडी या दोन्ही गावांच्या शिवेवर असणारा शिवेचा ओढा, या ओढ्यावर नुकताच काही वर्षांपूर्वी नवीन पूल झालाय. मात्र आजूबाजूच्या शेतांमध्ये साचलेलं पाणी बांधणी फोडून रस्त्यावर आलं आणि या पुलावरती अक्षरशः पाणलोट झाला. ये जा करणारी वाहनं थांबली. काही काळ वाहतूक ठप्प देखील झाली. अनेक पाण्यातून गेलेली वाहनं मध्येच बंद देखील पडली. मागच्या 10 वर्षात आम्ही असा पाऊसच पाहिला नाही, असंही अनेक नागरिकांनी यावेळी बोलताना सांगितलं. मात्र झालेल्या पावसानं सगळीकडे अक्षरशः हाहाकार उडवला. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी मात्र अडचणीत आलाय. अनेक शेतकऱ्यांचे कांदे अजून बराकीत टाकायचे राहिले. काही शेतकऱ्यांनी कांदा व्यापाऱ्याला दिलाय खरा, मात्र तो व्यापाऱ्याने उचलला नाही. त्यामुळे तो कांदाही शेतकऱ्याचा शेतातच आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणावर धावपळ करावी लागली. शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी अजून ऊसतोडणी मजूर आहेत. काही ठिकाणी त्या ऊसतोडणी मजुरांच्या कोप्या देखील आहेत. शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं त्यांची देखील त्रेधा तिरपीट उडालेली पाहायला मिळाली. जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानं शेतकरी राजा अडचणीत येतो का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. या जोरदार झालेल्या पावसानं ऊस पिकाचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. ऊस अगदी भुईसपाट झालाय. अनेक शेतकऱ्यांनी वेलवर्गीय पिकं केली आहेत, त्यासाठी मांडव केलाय, तो देखील भुईसपाट झालेला पाहायला मिळाला. त्यामुळं शेतकरी राजा सगळ्याच बाजूने अडचणीत आलाय. पाऊस म्हणजे असा जोरदार झाला की मागच्या 10 ते 15 वर्षात आम्ही असा पाऊस पाहिला नव्हता, असंही अनेकांनी बोलताना सांगितलं. मात्र उंब्रज आणि काळवाडीच्या शिवेवर असणारा ह्या शिवेच्या ओढ्यात मान्सून पूर्व झालेल्या पावसाने मात्र रस्ता खोळंबून टाकला. रस्ता काही काळ बंद झाला. नागरिकांना या गुडघ्या एवढ्या पाण्यातून चालत रस्ता पार करावा लागला. पुलावर साठलेलं पाणी दोन्ही बाजूनी ओढ्यात जायला बराच काळ गेला. मात्र या ओढ्याखाली ज्या नळ्या टाकल्यात त्या नळ्या मागच्या अनेक दिवसांपासून बंद झाल्याने पाणी वेगाने बाहेर पडण्यास उशीर होत होता. याचं लवकरात लवकर संबंधित विभागाने दखल घेऊन त्या नळ्या मोकळ्या कराव्यात अशी मागणी देखील अनेक नागरिकांनी यावेळी बोलताना केली. मात्र झालेला पाऊस हा अतिशय मोठ्या प्रमाणावर होता. त्या पावसानं बळीराजाचं मात्र कंबरडं मोडलंय हे नक्की. पहा .comसाठी उंब्रज.
पाऊस कस काय? कसा आहे पाऊस?
पिंपळवंडी आणि काळवडीच्या शिवेवरती उभा असताना निसर्ग राजानं शेतकऱ्याला एक आव्हान केलंय की बाबा, भावानं भावाला रस्ता दिला पाहिजे.
इकडे या.
भावानं भावाला रस्ता दिला पाहिजे, जागा दिली पाहिजे, नाहीतर निसर्ग राजा तुमचे बांध करून घेऊन जाणार.
नाही नाही, पण आता हा पूल नुकताच मागच्या 2 वर्षात नवीन झाला, इथून पाणी पास होत नाही.
पास पाणी होईल, 10 मिनिटामध्ये होईल. निसर्ग राजा आहे. शेतकऱ्यांना मदत करा. आणि अभिभाऊ, आपलं मनापासून आभार. आदरणीय आमचे.
हे सत्यवान नाना काकडे. नितीन भाऊ, कुठून आलाय दावरा?
आम्ही जुन्नरला होतो.
पाऊस कस काय वरच्या पट्ट्यात?
ओतूर पासून उदापूर जास्तच पाऊस आहे.
इकडे ही काय परिस्थिती?
ही पुलाचं नियोजन चुकलेलं आहे त्यावेळेस.
आता तुम्ही पिंपळवंडीत चालले, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, तिकडे काय परिस्थिती, काय आढावा घेतलाय का?
त्यासाठीच जरा तातडीने तिकडे चाललोय.
काय परिस्थिती? पाऊस जोरदार आहे?
हो, जोरदार पाऊस आहे.
धन्यवाद.
हे आदेशला घेतलं का?
हा, घेतलं ना, बस का.
गाडी तर मोठी गेली हा.
तिला काय अडचण नाही येणार. नमस्कार. उंब्रज आणि काळवडीची जी हद्द आहे, तो जो शिवेचा ओढा आहे, त्या शिवेच्या ओढ्यावरती आता आपण उभो आहे. जोरदार पाऊस झाला आहे, ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे, मोठ्या प्रमाणावर विजा कडकडल्या आणि आजूबाजूला जो शेतांमध्ये पाणी साठलं गेलं ते सगळं पाणी उताराने या दिशेने आलं. आपण इथं पाहतोय, अगदी गाड्यांची नंबर प्लेट सुद्धा राहत नाही, त्या अति तीव्रतेने हा सगळा पाऊस आहे. आणि हे जे पाणी साठलं या पुलावरती, खरं तर या पुलाचं बांधकाम जे आहे किंवा हा पूल जो बांधला गेला हा साधारणतः मागच्या 2-3 वर्षापूर्वी बांधला गेला. जुन्नरचे सध्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आमदार असताना या पुलाचं काम झालं. खरं तर ते स्ट्रक्चर चुकलंय असं अनेक मंडळींनी खाजगीत सांगितलं. मात्र आता मोठ्या प्रमाणावर पाणी साठलं. पुलाच्या तिकडच्या बाजूने देखील पाणी खाली जाते, इकडच्या बाजूने आपण पाहिलं तर इथून देखील पाणी खाली जाते. मात्र हा जो सगळा वरचा चढाचा भाग आहे, इथे शेतांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे ढगफुटी सदृश. उंब्रज परिसरामध्ये किंवा इकडं काळवाडी परिसरामध्ये शेतांमध्ये जे पाणी साठले ते पाणी बांधणी फोडून रस्त्यावर आले आणि आता ते संपूर्ण या पुलावरती साठलं, इथून ओढ्याला जाते. आपण पाहतो गाडी अक्षरशः अर्ध्यापर्यंत दुचाकी वाहन त्याच्यामध्ये बुडतंय, अशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती झाली. मागच्या बाजूला जर आपण इकडे पाहिलं तर हा जो ओढा आहे या ओढ्याला अक्षरशः काटोकाट पाणी भरून वाहतं. या ओढ्यातून अनेक वाहनं या ठिकाणी बंद देखील पडलेली उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळतात. अशा पद्धतीने खरं तर ही सगळी परिस्थिती आहे. तर पहिलाच पाऊस आहे, अजून मान्सून सुरू झालेला नाही आणि त्यातच ही सगळी अशी परिस्थिती असेल तर अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे, भविष्यात नेमकी काय परिस्थिती उद्भवते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी संबंधित विभागाने सगळी पाहणी करून योग्य ती कार्यवाही करावी अशी स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून मागणी होते. पहा .comसाठी अभिषेक वामन, उंब्रज.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कमोडिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा.
संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960, तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3,000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझं आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. 100% वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असती, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.